viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे भिजवलेले सुक्का वाटाणा आहे त्याची भाजी करणार आहे. ते कढईत तेल टाकून घेतलं आहे. तेल छान तापलं की जिरं टाकूया. त्यातच बारीक चिरलेले दोन कांदासुद्धा टाकूया. छानपैकी कांदा भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे तीसुद्धा टाकूया. तर कांदा आलं लसूण पेस्ट भाजून झाली. त्यातच एक बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यातच सर्व सुके मसाले टाकूया. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक मोठा चमचा लाल तिखट. लाल तिखट तुमच्या आव आवडीप्रमाणे टाकू शकता. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर जास्त टाकू शकता. त्यातच चवीनुसार मीठ टाकूया. आपण वाटाणा शिजवून घेतले, रात्री भिजत घातलेला आणि सकाळी कुकरला तीन शिटी करून शिजवून घेतलेला आहे. तर पहिले आपण मसाला व्यवस्थित असा भाजून घेऊया. तर मसाला व्यवस्थित असा भाजून झाला आहे. त्यातच बटाटासुद्धा शिजवून बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा टाकूया. उकडलेली सगळी भाजी आहे. तर दोनच मिनटं, लई उशीर परतायचं नाही त्याला. तर वाटाणेसुद्धा छान शिजलेले आहेत. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे तीसुद्धा टाकूया. आता पाच ते दहा मिनटं एक उकळी आली की गॅस बंद करून टाकूया. तर रेडी झाली आपली वाटाणा ब बटाटा मिक्स भाजी. त्याला भाकरीसोबत कसं संग खाल्लं तरी छान लागतं. ते व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.